तुमच्याकडे दे की, त्यांच्याकडे द्या. कुठं करताय का हो?
दगड कोणतरी सापडला.
चला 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 चला. इकडं उभं राहते, इकडं उभं राहते. हा, इकडं उभं राहते. बाहेरच काढूया का? कुठं करायचं आहे ते? घेऊ दिला मी. हाय हाय. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो बघ.
<laughs>
त्या कोपऱ्याला गेली मी. व्हिडिओ काढताय का फोटो काढताय?
फोटो जायचा, व्हिडिओ इकडे चालू आहे. <laughs>
बायका परत हसत बसते त्या.
बघा. चला चला आपण घराचं बघूया, घर बघूया. सगळी गर्दी कमी झाल्या.
तुम्हाला सोडायच नाही बरं का?
हा, कुणाला नाही सोडायचं काय तर पहिल्यांदा
तुम्हाला सोडायच नाही, कुणाला नाही सोडायचं. तर म्हणलं आमची भेट झाली आली. भेट झाली.
चालू आहे का बघ बरं त्यात
बंद आहे. मला तुमचं पण मला तुमचं लाईव्ह दिस लाईव्ह दिसतच नाही आता. लाईव्ह संपलं, लाईव्ह संपल्यावर मला दिसत येते.
कसं काय बरं <laughs>
मला येतं सगळं व्हिडिओ तुमचे येते मला तर का नाही लगेच येते ती. लाईव्ह संपलं येते मला. मी सगळ्यांना लाईक करते पण मला वेळच होत नाही ना. हो बाई, हाय की चालू.
दिसना झाली.
नाही दिसत ना. हम्म.
हा, काय तिथे बसले ते, इथं कसं काय ते?
येते का दिसतं तेच की डायरेक्ट आहे ना. डायरेक्ट आहे. बोलायला नसेल तर गाणं बार चांगलं बरं का.
हा,
बोलायला दाखव नका म्हणजे. हा तेच म्हणलं.
सगळं लाईव्हच चालू केलं.
लाईव्ह दाखव.
व्हिडिओ का धरायचा आता? शोभा ये पुढं का कुठले कुठले खोली कुठं आहे आपल्या घराची वास्तुशांती आहे का नाही?
हा दाखवा की. काय म्हणते? तुला दाखवा म्हणणार.
तर चला, ही एंट्री आहे बघा. इथं फोटोशूट चालू आहे मस्तपैकी. चला, किचन मध्ये कोणच नाही.
इकडे पण आहे.
की
आता या की अजून आलं माझ्या बरोबर. मस्तपैकी हॉल आहे. एक मिनिट, इथे धरा नुसता मोबाईल, काहीच करू नका, लाईव्ह चालू. फिरवा नुसता इकडे. काढले पण. तर ही एक बेडरूम आहे मस्तपैकी.
ही पायरी आहे त्या. ही पायरी वर जाते ना.
संगीताताई छान. तर हे बघा वरती जाऊन बघूया, या की.
ही पायरी
हे बघा वरती असं आहे, पाणीच आहे ना बघा.
नाही नाही, पाण्याचं आहे, तंबाखू काय तंबाखू काय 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 नाही, सगळ्या गावाला गाडा आहे.
<laughs> हे देवाचं मंदिर आहे इथं. एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. अहो कुठून? आता सध्या केरळमध्ये आहे आम्ही. इकडे एक बेडरूम आहे बघा मस्तपैकी.
तर म्हणलं
इथं वरती पण जाण्यासाठी कसं ऍडजस्टमेंट केलंय बघा. हे बघा साईडनं असं पायऱ्या. लाईक केलं, धन्यवाद सर्वांनी लाईक करा. हे बघा असं वरती जाण्यासाठी केले टेरेस वरती जाऊन जाऊया का चला. असं टेरेस आहे बघा मस्तच. बघा सगळी महाराष्ट्रीयन माणसं आहे ती, बरीच मंडळी आहे ती. थोडी गर्दी कमी झाली भेटलेली आहे. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे मस्तपैकी. हे बघा दिसत नाही दिसत नाही. <laughs> हे शशिकांत शेठजी, हे सचिन शेठजी. तर पाहिलं ना घर मस्तपैकी. हे बघा वर लाईटिंग किती भारी लावली. हाय मित्रांनो, मी पण येतच आहे बरं का. तर मित्रांनो मी कुठं दिसतो या, तर इथे एक बेडरूम आहे बघा मस्तपैकी मोठ्याच्या मोठं. हे बघा बेडरूम. देवाचं मंदिर समोर वरती केलेलं आहे देवाचं मंदिर. तर पायऱ्या चढून वर येतोय आपण असं. बघा इकडे खालून पायऱ्या चढून वर आलं की वरती मस्त. खाली गेला गिफ्ट जाऊ तुम्हाला. असं वरती चढून आल्यानंतर थोडे देवाचं दर्शन घ्या सर्वांनी. खाली जाऊया.
आजोबा इथं आणि बाकी गुरुला काय
बघा किती गिफ्ट साठले मस्त.
ऐकली की पण फोन नाही काय नाही.
मला सुभाष काय बरं आहे.
अण्णा आलेला परवा गेला.
<laughs>
टेबल खुर्ची घ्यायच्या येते ना अजून इथल्या डायनिंग.
हाय. तर हे इथं खरं मालक घराचं, त्यानंतर माझं घर आहे, हे
जागे आम्हाला ते जेवायला सवय लागलेली.
म्हणून बसलो
घर आहे. लाईव्ह आहे परत म्हणजे बघा वाटलं तर बघायचं परत गुगलवर.
धन्यवाद आल्याबद्दल बी धन्यवाद. वास्तुशांतीला सगळ्यांनी आल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार आहे.
संदीप येतो म्हणलं. जीव आहे का पण?
बघा वहिनी बसले इथं. तर चला तुम्हाला माझ्या खास जोडीदाराला भेटवतो. तर बरेच माणसं माघार निघाले. फोटो काढ काढ.
नाही, हा
असं फसवायला लागतं, व्हिडिओ मध्ये येत नाही ती. लाईव्ह चालू आहे.
होय.
<laughs> मागाशी लय गर्दी,
घरापुढे काढायचं, घरापुढे काढता, घरात वरण काढलंय.
घरातनं फिरून आणलं सगळं, आलो की फिरून.
फोटो काढूया आपलं सर्व घरापुढे.
आता लाईव्ह चालू आहे, फोटो कसं काढायचं बंद करून काढावं लागेल.
चालू आहे.
तर चला क्लिअर दिसतो. याचा व्हिडिओ आपला तयार राहतोय का नाही शेड्यूल
हा, मग आम्ही बघतो की तिथं काढ चांगलं माणसं.
येतोय की बघा. ओळखी तरी सांग की गाव आलेले ते गावाकडं
लेंग हा लेंगरेच शिवाजी सेठ, शिवाजी सेठ, हा शिवाजी सेठ,
हे लेंगरेकर. हा
राजे म्हणे.
हा राजे, शिवाजी राजे.
शिवाजीराजे.
अजून काय सांगतो?
अजून त्यांच्याबद्दल काय माहिती आहे?
म्हणा जयदीप जयदीप शेठ तरुळचं.
जयदीप शेठ आता बोल की आता.
पुढं
बोल की तू, बोल की तू, बोल की
बोला, तुमच्याकडे गेले.
अरे तू बोल की,
हा, बोला की तुम्ही, बोला की.
तू, बोल की, बोल की, बोल
ओळख तुम्ही देताय करून.
हा, तुम्ही
की. बरं सांग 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 सांगा.
तुमची लगा कशी लगा तुमची वर परीक्षा करावी.
ही लेंगरेगावचे सर आहेत,
सुभाष दादा शिंदे,
सुभाष दादा.
सुभाष दादा
सुभाष दादा शिंदे.
हा हम्म.
सर, लेंगरेगावचे सर्व सर्व
ते असं तुम्ही काय म्हणा की
ते आम्ही काय तर वेगळं म्हणणार हो परत.
नाव काय सुभाष? माझंच ना माझंच नाव आहे मग.
सुभाष शिंदे. हा, सुभाष नावाची माणसं तशी असतात.
माझं नाव सुभाषच आहे.
अहो वाक्यातच आहे, सुभाष. त्याची फोड करा, त्याची फोड करा की.
काय पण बोल, कोणाला भेट नाही ते. <laughs>
भेट नाही.
सु म्हणजे चांगले आणि भाषण करणार.
भाषा शुद्ध भाषा.
अहो ह्यांच्यासारखे आहे का आपण? नाही हो.
नव्हे नव्हे, तुम्ही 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 ती बंद करा म्हणून
नावातच सुभाष आहे आपल्या.
म- म- मला माहिती आहे लांब मी मी मला माहिती पहिला आता
ए मामा हे घ्या, तंबाखू घ्या. तुम्ही इकडल्या विनोदात या ना.
तिकडे जाते.
पण मास्तर कसे होते तर
नाही कर की आज तर पैलू. हा पुढं आम्ही त्याच्या पुढे होतो. आज तर आहे की म्हणून, नाहीतर अजून दोन पैलू त्याला पाडा.
लांब जाते, लांब जाते. ते मोदीला
गावाकडची माणसं आल्याशिवाय कॉमेडीच होत नाही. <laughs>
मोदीला जाते.
ए तसं नव्ह, आज तर आहे ती म्हणून, नाही त्याच्या पुढे एक दोन पैलू पाडलं तरी चालतंय.
तर मोदी मोदी मोदीला जात, मोदीला जाते, मोदी पण जाते.
अष्टपैलू डाव खुले डाव खुरे फलंदाज आहेत.
झालं का जेवण?
पण त्या गावाचं काय ठरलं का कार्यक्रम?
जायचं आहे.
चला इकडं तर जाऊन आणतो तोवर. इथं बघा जेवणाची सोय होती मस्तपैकी.
नमस्कार.
नमस्कार. तर ही खास जोडीदार लाईव्ह चालू आहे. आता बोला, मगाच्यानं लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. <laughs>
हे आमचे हिरो, कोट्याम जिल्ह्यातले सुभाष शेठ आमचे हिरो आहे ती.
हा
आम्ही ह्यासनी अशोक सराफ म्हणून संबोधित केलेला आहे. आमचे खास मित्र आहेत.
बोला,
मस्तपैकी व्हिडिओ आला पाहिजे.
घ्या की जेवण तरी घ्या की. <laughs>
नाही, मोकळा आहे बघा.
जेवण घेतलं की
हा, ते वाढलेलं ऍक्शन करा, वाढलेलं ऍक्शन करा.
व्हिडिओ तयारच चालू होतो या.
<laughs>
हे बासकी काय जास्त जास्त वाढा की.
फळी हातात घ्या की, नुसतं हातच करू नका, फळी हातात घ्या.
हा का बासके बासके इकडं बघायचं आहे. हा,
फोटो नाही टाकलाय,
कशात टाकलेलं?
युट्यूब वर चालू आहे लाईव्ह.
युट्यूब चालू आहे चॅनल त्यांचा.
चालेल.
तर बघा, चपात्या करायला चालू आहे त्या.
भाज्या पण दाखवा इकडे.
भाज्या संपत आल्या त्या.
इकडे बघायचं, तिकडे नसतं बघायचं, इकडे बघायचं. इथं बघा, ह्या साईडला बघा. बघितलं की त्याला काय नाव?
इकडे बघा, आहेत का सगळे आले त्या.
सगळे आले, त्याला काय आपलीच आहे सगळे.
ओळख राहते. पंधरा वर्षांनी बघितलं तर आपलं चेहरा कसं होतं बघा मिळते ते. <laughs>
घ्या आता, हे गरम. हळू घ्या, हळू घ्या.
नाही, पण उचललाच नाही त्यांनी ना.
तिथे एक पाच सहा लेडीज आहेत कामाला.
जेव्हा येते ना चालू.